प्याला का आबा?
थम्सअप प्यायला.
होय. नमस्कार मंडळी, आजच्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि मी आता आलो आहे सकाळी शेताकडे. शेतामध्ये येऊन आता शेतातली सगळी कामं जी आहेत ते उरकून घ्यायची आणि आपले पीक वगैरे कसं आले ते पण बघणार आहोत. आणि आज खुरपण्यासाठी बाया पण लावलेल्या आहेत शेतामध्ये कामाला. शिवाय जे खुरपल्यानंतर जे आपण औषध फवारणार आहोत उडदासाठी आणि सोयाबीनसाठी जे टॉनिक आहे ते, तर ते पण आज तुळजापूरला जाऊन घेऊन यायचं आहे. तर ब्लॉग पूर्ण बघा आणि आप तुम्ही जर नवीन असाल तर कृपया आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करायला विसरू नका. कोळपल्यानंतर उडीद आणि तूर हे थोडे खवळलेले आहेत आणि आता खुरपून पण घेणार आहोत आपण ह्याला लगेच. त्याच्यामुळे हे जे बिचव्यात जे राहिलेलं हे जे गवत आहे काय काय ठिकाणी असं असं तर ते पण निघून जाईल. खुरपून घेणार आहोत ह्याला उद्या लगेच. तर हे उडदात जे आपण तणनाशक फवारलेलं होतं तर ते पूर्ण जळून गेले बघा गवत. म्हणजे खूप छान पद्धतीनं आता काकऱ्या पण दिसत आहेत, कारण इथं खूप गवत होतं आणि जे काटेकर वेल खूप दाट इथं आलेलं होतं ते सुद्धा आता जळत आहे. आता दोन दिवसामध्ये हे पूर्णपणे जळून जाईल. आणि अशा काकऱ्या दिसत नव्हत्या आपल्याला, खूप घाण दिसत होती. आता बघा खूप छान पद्धतीनं सगळं जे गवत आहे तर ते जळून गेलेलं आहे. आता हे मध्ये जे राहिलेलं आहे अजून थोडंसं नंतर फुटलेलं, तर ते कोळपणी केल्यानंतर आणि खुरपणी केल्यानंतर सगळंच निघून जाईल. तूर उडीद खुरपणीसाठी बाया कामाला लावलेल्या आहेत. आज तीनच आहेत, परंतु उद्या भरपूर बाया ज्या आहेत तर ते कामाला येणार आहेत, वीस पंचवीस बाया, आणि संपूर्ण खुरपून घेणार आहोत आपण.
प्याला का आबा?
थम्सअप प्यायला
होय.
दिलाय मेवण्यानं.
बर, मेहून येत का?
आणि मग मेवणे आहेत की.
मेहून येत का तुमची ती? बर, हे आहे का टेलरचं दुकान आहे का?
हां हां,
बर, मग काय बेत केला मेहुण्यानं म्हणा की थम्सअपचा.
सारखं असतंय, चहा असतंय, काय बी.
हां, पाऊस चालू आबा,
हम्म, चालू आहे बाबा.
थांबल्यावर जाऊ.
हां, जरा उघडू दे. हां,
फवाराला औषधं घेऊ इथली.
ओके, झालं.
गोंडा गोंडा
अर्ध्यामध्ये एक आणि अडीचशे मध्ये एक. अजून काय? तुळजापुरात फवारण्यासाठी औषध घेण्यासाठी आलो होतो ना, आबाची भेट झाली तिथं. आणि मग आबा बरोबर बाजार पण केलाय बघा. आबाने कपडे घेतले त्यांचे, ह्याच्यात ठेवले होते भट्टीला. आबा भट्टीचे कपडे घालता नादच नाही.
आणि मग हां, लागतं पहिल्यापासूनच आहे ती.
हा हा, कडक निसते हो का.
हां हां
आणि हे औषध मी घेतले, आबा मागं घेऊन बसले होते गाडीवर. आणि आता आबाला यांच्या गावापाशी सोडले. हे गाव आहे आबाचं, तिथून गाडी खाली जात नाही, घसरती बघा.
हां
कुठे गेला रस्ता बघा इकडं, त्याच्यामुळे आबाला वरच सोडाले रोडवर. आबा आता पुढल्या वेळेस तुमच्या घरी येणार आहोत, घरचं सगळं दाखवायचं आहे आजी, सगळं घरचं.
हां, बरं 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 बरं. हां
आणि आता आपण श्रावण महिन्यामध्ये शाकाहारी जेवण बनवायचं आजीच्या हातचं सगळं.
हां, बरं बरं बरं
सगळे जे जे काही शाकाहारी पदार्थ आहेत त्या आजीच्या हातचे बनवायचे आणि एक महिना ते खायचं.
बरं बरं
आपल्याला दुसरं काही जमत नाही एक महिना.
बर, नाही जमत नाही.
हा, आता हे द्या औषध, इथं अडकावा, आता घेऊन जातो असे.
हां.
आणि उद्या शुक्रवार, उद्या हवा आपला बेत. हा
हा उद्या बेत आहे. एका बाजूला सुद्धा.
नाही नाही राहू द्या, काय होत नाही. घ्या हे तुमचं बटाचे कपडे आबाचे.
हा
चलो का मग आबा, पाऊस येईल आता अजून.
हा जावा की जावा.
हा मग एक सडाका झाला अजून एक.
हा जावा
उद्या येतो मग सकाळी नऊ वाजता, नऊ नाही दहा वाजता येतो, मग जाऊ आपण.
या या या.
हा चलू का मग?
बरं बरं होय आणि दमान जावा.
मग एक सबस्क्रायबर बोलले आबाला, शेळके अमृतवाडीचे.
हा बोलले बोलले.
हा साळवे का?
साळवे साळवे.
हा तुमच्या लक्षात राहिलं, माझ्या लक्षात नाही.
हा साळवे.
आबा राहिलं. काय म्हणाल ते तुम्हाला?
उद्या येतो म्हण.
हा
आ, सगळी येतोच आणि जातोच आहे पण आ, ख आ, आ, ख- खरं यायला तयार कोण आहे?
येना कोण खरोखर येना का नाही कोण? हा घेऊ त्यांना बोलून एक दिवशी आपण करू मस्त पैकी पार्टी.
बर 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 बर.
हा चालतंय, चलू का मग?
होय.
चला. एका पट्टीतलं खुरपून आता दुसऱ्या पट्टीत बाया गेलेल्या आहेत आणि जिथं खुरपलेलं आहे ते बघा किती मस्त दिसत आहे असं काळभोर, कुठेही तण राहिलेलं नाही. ते आणलेलं जे औषध आहे ते आपण फवारून घेणार आहोत. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. नमस्कार.